नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरचे स्वागत. आजच्या बाजारभावासाठी आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आज बाजारभाव आपण जाणून घेऊ. मार्केटमध्ये बरीचशी गर्दी कमी आहे. दोन लाईन लागल्या आहेत, त्या आपण त्या लाईनकडे जाऊ आता. चला, दिला का नाही अजून? कुठला माल? उंबरखेड. इथून जवळच आहे शेवट. काय शिंदे मागितलं कोणते? अरे मग क्रॅकचं काय प्रॉब्लेम?
अरे मा आला मस्त आलाय तो प्रॉब्लेम तो परवा दिवस सर पुढं काय करणार?
किती? परवा दिवसापासून जास्त आला. पाला किती आहे झाडाला?
पाला मग कमी पाला.
पाला कमी ना?
जे पाला आहे त्याचा आम्हाला द्यायला क्रॅक कमी, उघड्या फळा जास्त क्रॅक.
बरं बरं. हां, उड्याला जास्त आहे ना. कुठला माल आहे?
लोखंड
लोखंडवाडीचा आहे. नाव माल आहे का? जुना आहे? अ
जुना.
पाला किती आहे झाडाला?
पाला निम्मा आहे.
बाकी अहो किती तोडे झाले आता?
तो तरी 15-16 झाले.
15-16 झाले ना. काय अडचण नाही. जय रे, कुठला माल आहे?
उगाव.
उगाव. मग काय सेवावरचाच आहे. काय म्हणते व्यापारी, काय म्हणून राहिले?
800.
800 म्हणताय का? बाकीचं काही क्रिया वगैरे काढून राहिले काही?
हा, युरिया वगैरे नाही काही.
काही क्युरिया वगैरे काढताय का काही? क्रॅकिंगचा काही प्रॉब्लेम नाही करते ना?
त्यांचं ते एक्सपोर्ट वाले
हा ना, मग बाकी लोकल आल्या काय प्रॉब्लेम नाही ना?
वाले काय अडचण तुम्हाला परिस्थिती सांगा ना.
हा
आमच्या गाडीत निम्मा माल आहे बा असा आहे.
हा का, बघू बरं. लॉट कोणता आहे?
हा, आर्यमान आर्यमान नाही नाही, लॉट दुसरा आहे.
लॉट दुसरा आहे. अरे माणसाचे किती कुठे आहे?
आता हे मधल्या टप्प्यात आहे.
म्हणजे 50-1% कुठं झाला असेल.
हा, 50-60, 50-60च्या वर.
पाला पाला किती आहे?
पाला जवळपास 50-60%.
50-60% आहे. हा कुठला माल आहे? हा पालखेड कोणता आहे?
पालखी. बांधा.
बांद्राचा. किती कुठं आहे ते?
हा दुसरा आहे.
दुसरा कुडा कुठे गेले का तुमचा दुसरा कुडा? अरे माणसं आहे का?
अरे मान आहे.
मग लक्ष द्या ना जरा, खाणं पिणं खाऊ घाला ना त्याला. काय जरा दुसऱ्या कुड्याला माल कसा पाहिजे तुला?
सगळं खाऊ घातलं पण मग ते याच्या हातात आहे ना.
किती खाऊ घातलं?
हा?
किती खाऊ घातलं?
मग खायला घातलं प्यायला.
किती प्लॉट किती?
प्लॉट काय थोडा आहे बिघा बरं.
लक्ष राहू द्या, भाव चांगला आहे, खाणं पिणं थोडं. पाला किती चांगला गेलं?
हा पाला आहे ना.
पाल्यावर लक्ष राहू द्या का, ते महत्वाचं आहे. बाकी तुमचा किती कुठे झालेले?
हे आमचे 12 कुठे झाले.
12 कुठे झाले का? क्रॅकिंगचे 2-3 दिवसातच आला असेल ना जास्त. बाकी का नियोजन बाकी व्यवस्थित आहे ना? पाला किती झाडाला? चांगला आहेत ना? क्रॅकिंगचा काही प्रॉब्लेम नाही ना काही?
थोडं एखादा अर्ध येतच हा.
आणि पाला वगैरे चांगला आहे ना?
पाला थोडा गेला, आउटच झाला. पाऊस कंटिन्यू लागला.
हे 2-1 दिवसामध्ये जास्त असेल फक्त. बाकी माल वडळी नजीक भुई, वडळी भुईच आहे.
पाला जास्त आहे पण.
किती थोडा आहे? 14 आहे. पाला वगैरे चांगला आहे ना? मी शेतकरी आहेत. मला <laughs> खाल आणि क्रॅकिंगचे काय प्रॉब्लेम?
नाही, पाले खराबच झाले. क्रॅकिंगचे प्रॉब्लेम आहे.
हा का? 8-10 दिवसामध्ये खता डोस कोणकोणते दिले?
खत जायला होते ना, पाणी चालवायच्या अगोदरच जायला होते.
काय काय दिलेलं होते? म्हणजे साईजसाठी काही 0 60 20 52?
तर हा, 42 47 सोडेल होतं.
परत सम्राट किती सोडलं होतं एकरी?
सम्राट सोडेल होतं. ती जवळजवळ एक बॅग जायला होती दोन टप्प्यांमध्ये.
एकरी ना?
हा. नाही, बिग्याला जायला होती पुन्हा ते.
त्याच्यानंतर कॅल्शियम बी गेला गेली का? बरं.
हा, मास बलवानची एक कॅन जायला होती डायरेक्ट मास बलवानची.
हा, प्लॉट किती आहे आता शिल्लक राहिलं त्या परिसरामध्ये?
नाही, तिकडे आमच्या भागात नाही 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 आवरलं, आज आवरच समजायचं.
बरेचसे आटपले ना? आवरलेच ना?
चांदोलपूर खालतं तंबडेच नाही आज समजायचं. इकडे ह्याच भागात तंबट
लेटला बरेचसे काही लागवडी नाहीच काही कांद्यामुळे काढ लेटला ना कांद्यासोबत आत्ता चालू आहे ना?
आमच्याकडे नाही राहत नाही. आत्ता लावू राहील.
लक्ष राहू द्या, काय अडचण नाही.
लावायची आम्हाला 8-5 दिवसांनी लावू म्हणलं.
हा ना, बरं. चालू चालू. कुठला माल आहे? वडळे, कसला वडळे. किती कुठे झाले ते तर लाजा ते घासा त्या 13 कुठं झाले असं. पाला वगैरे चांगला आहे ना? काय अडचण नाही.
काय बोला, 700 लावू का? नाही, काय लावू फायनल?
800.
750 लावू.
कोण तुम्ही का?
हा.
कुठला माल आहे?
हा पालखेडचा.
पालखेड. मिरची का पाल?
मिरची पालखेड, मिरची पालखेड.
किती तोडे झाले?
आता या मालाचे जवळजवळ 15 झाले आणि या मालाचे 12-13 झाले असतील.
हा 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 तिसरा.
हा नवीन आहे हा.
किती तोडे त्याचे?
आता त्याचा दुसरा तिसराच तोडा आहे हा.
पाला कसा आहे याचा? या दोन्हीचा?
हा, पाला चांगला आहे अजून. पाला सगळ्याच मालाचा चांगला आहे.
आणि खताचं व्यवस्थापन कसे करू राहिले पण?
कॅल्शियम खालून सगळं हा कंटिन्यू.
डोस जात आहे ना या 8-10 पावसाच्या अगोदर?
हा, पावसाच्या अगोदर पण सोडलं तर आता वरतून पण कॅल्शियम दिलं आणि स्प्रेला आणि आता खालून पण टर्बो कॅल्शियम.
आणि कॅल्शियम नायट्रेट स्वरूपात नव्हतं दिलं ना?
नाही नाही नाही.
ते महत्वाचं आहे. कारण आता जो काय हो राहिलं, पावसाच्या आधी शेंडा वाढवून फळ फुगायसाठी शेतकऱ्यांनी कॅल्शियम नायट्रेट मोकार सोडलंय, 1840च्या बॅगा सोडल्या आणि आता पाऊस झाला अचानक, परिणामी क्रॅकिंग आलं.
हा, हा. हम्म, हम्म, हा. क्रॅकिंगचा हा
क्रॅकिंग आल्यामुळं मार्केटला इथं प्रॉब्लेम राहिला. म्हणजे आज तुमचं एक्सपोर्ट चांगलं जात असेल तिथं 700 750 पर्यंत विकायची वेळ येते.
हा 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 हा
चला काही नाही, पाहिलं लक्ष, काम चांगलं आहे, काय अडचण नाही तुमचं.
हा हा.
हा किती तोटे बोले?
हा 13-14 टोळे याचे पण झाले. हा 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 हा.
म्हणजे प्लॉटचं काम चांगलं आहे, लक्ष राहू दे, काय अडचण नाही. चला.
ओके.
125 कॅरेट घ्यायची.
किती सातवा पुढं आहे का? पाला वगैरे कसं काय?
जाम झाली प्लॉट.
म्हणजे तुम्हाला हे दोन तोड्यामध्येच हा प्रॉब्लेम वाटला ना? त्याच्या आधी क्लीन माल होता.
हा, दोन त्याच्या आधी क्लीन.
म्हणजे तुमचं काम चांगलं आहे याचा अर्थ, काय अडचण नाही.
चौथ्या खोड्याचा माल आहे.
बरं बरं. पाला किती आहे झाडांना?
नाही, आम्ही त्याच्यातून ना.
हे सिलेक्टेड साईडला की एक्सपोर्ट खाली झालं का?
हा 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 841.
एक्सपोर्ट काय भाव दिला होता? 800 जवळपास ते.
41. हो.
आणि आता काय माग?
ऐका, 800 रुपये जरी आता गेलो ना
हा.
तेव्हा ना व्यापारी आले ना मागून.
तरी मागच्या वर्षी एवढेच पैसे आम्हाला या वर्षी होणार आहे.
100% होणार.
किती शेतकरी? 1, 2, 3, 4, 5, 6 मिळून 50 कॅरेट आहे.
हं. बरं बरं.
6 शेतकरी मिळून म्हणजे तुम्हीच विचार करा आता.
फक्त एवढंच आहे,
त्याच्यावर
हा
तुमचं काय वाचलं
पावसानं नाही नाही, पावसानं नुकसान झाले आता सगळ्या
वाहन वाचलंय. परत पावसानं भरपूर नुकसान झालं.
हे याचा धंदा नाही ना होणार आमदा.
गाडीवाल्याचं नाही होणार.
त्या दोन लाईन नंतर परत इकडे दुसरी लाईन लागली मार्केटमध्ये. आता साधारण 5 वाजले. कुठला माल आहे?
साखरेचा आहे.
साकोरा. किती तोडे झाले?
हा, 15.
किती तोडे झाले? 15. क्रॅकिंगचा प्रॉब्लेम 2-1 दिवसाचा जास्त असतो.
हो सर, भरपूर आहे.
पाला कसं काय खराब झालीच आहे ना.
पत्ती खराब झाली. 50% म्हणजे 60% क्रॅकिंग आहे.
खोड्याचा कॅरेट.
एकरी सरासरी आता माझा 2.5 एकरचा प्लॉट आहे बेडवरती, 8 फुटाच्या
हां, अच्छा अच्छा, बागाच्या याच्यावरती
तर 1500 1600 जाळी निघाली आतापर्यंत. अजून 200-300 निघाली.
टोटल ना. काडी किती आहे?
हा, गाडी 6000 गाडी.
काडी किती आहे? 6000 काडी. म्हणजे जवळपास एकरी तुमचं जवळपास का एकर 1.25 एकरच्या आसपास.
एकरच हिशोब.
म्हणजे तुमचं एकंदर ही क्रॅकिंग बऱ्यापैकी कमी आहे तुमच्याकडे, म्हणजे आता तुमचं काम चांगलं आहे.
नाही, क्रॅकिंग आहेत असं नाही आहे.
नाही नाही नाही, आहे म्हणजे कारण आता जे प्लॉट जे आहेत ना त्यांचं बऱ्याचशा प्रमाणात 40, 50, 60% नुकसान आहे. काय तुमच्याकडे हा जे दिसतंय नगण्यमध्ये, म्हणजे हे जे क्रॅकिंग आहे नॉर्मलमध्ये, हे काहींचं जास्त फाटलेलं आहे.
हो, नॉर्मल आहे.
म्हणजे तुमचं काम याचा अर्थ चांगलं काम चालू आहे. ठीक आहे, चला. चालेल. तुमचं आले कुठला आहे?
हा, चांगलीच आहे माऊली. व्हिडिओ पाहतो तुमचे,
तांगडी हा ना.
सबस्क्रायबर तुमचे.
आहा.
समजतंय.
आणि पाला किती आता तुमच्या भागामध्ये?
पाला आता आहे ना, याचा पाचवा तोडा 20 48 आहे.
बरोबर.
याचा 50% पाला गेला. आता 50% पाला वाचवायसाठी काय केलं पाहिजे सांगा.
ठीक आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटून जाईल, त्याच्याबद्दल काही शंका.
हा, हे ना आता पाल्याचे डाग आहे ना, हे अशी येऊ राहिले आता.
हां, 100%. आणि ही कोणती व्हरायटी बोलले?
ही 20 48.
बाकीच्या व्हरायटी आर्यमानच्या तुलनेत तुम्हाला काय वाटलं याच्यात?
आर्यमानच्या तुलनेत आहे ना, थोडीशी गळ होती हिचीवाली.
गळ होते ते कूज म्हणजे फळ. हां, सेटिंगला अडचण येते.
हा, खूप होती सेटिंगला आहे ना. हा, फुलं भरपूर राहत्या, पण यावर्षी पाऊस खूप असल्यामुळं
हां, आणि मालाच्या दोन्हीमध्ये चमक किंवा दर्जेदार वजनामध्ये दोन्हीचे
आता आहे ना थोडं इथं या पावसानं डाऊन झाली नाही, दिसायला एकच नंबर दिसायची.
हे ना.
हा, मार्केटला मागणी चांगली होती तिला, पण आता या खूप पावसामुळे थोडंसं हे झालं.
ठीक आहे, म्हणजे यूट्यूबवर थोडाफार काही फायदा झाला का नाही तुम्हाला त्याचा?
मग फायदा झाला.
झाला ना.
पुढच्या वर्षी ना तुम्हाला प्लॉट माझे तुमच्याकडे रजिस्टर करते.
हां, 100% काहीच अडचण नाही. काम करा चांगलं आणि कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे प्लॉट होतील, त्या विषय नाही.
करू करू 100.
जो आहे तो पाला चांगला टिकवा, त्या संदर्भात तुम्हाला मी माहिती किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाईल, होऊन जाईल, काय अडचण नाही.
चालेल चालेल, एवढे एक दोन दिवसात व्हिडिओ टाका.
चला येऊ मग.
हो.
चला. कोणती आबा इकडे इकडे. हां, तुम्ही काय आबा का? आबा आबा कितवा कुठं आहे?
आबा. हा, 14 उकडा आहे.
14 कुठं आहे? कुठला माल आहे पण?
नांदुर्डे, नांदुर्डे.
नांदुर्डीचे. मग काय शिवा जवळच आहे तिथं.
शिवाजवळ आहे.
पाला किती?
हा, पाला अजून 50%.
पाला किती अजून? 14 कुठं 50% पाला आहे.
हा
मग काम चांगलं आहे तुमचं आता.
हा,
आणि बाकीचे किती लॉट एकच आहे तुमचं?
एकच लॉट आहे.
काय अडचण नाही. कॅल्शियमचा रोल जर बऱ्यापैकी कमी पडला ना तर क्रॅकिंग या अचानक पावसामध्ये हा त्रास जास्त होतो.
कमी पडला तर हा.
100%
पाऊस चालू झाला त्यामुळे गेला क्रॅक झाला.
नवीन प्लॉटवर सुद्धा आहे ना, एक आध एक आध दिसायला लागलं. हा ना, त्याला तुम्ही म्हणजे कॅल्शियमचा रोल चांगला राहू द्या त्याच्यामध्ये. फवारणी असेल कमी आणि 10 दिवसाला तुमचा कॅल्शियम रोल राहिला आणि पाला चांगला राहिला, जेवढा पाला चांगला राहिला तुमचं कॅल्शियम झाडामध्ये चांगलं राहील. आणि योग हा काका कुठला माल आहे?
सुके नाही.
अरे किती कुठं आहे? किती कुठं आहे?
दहावा.
पाला किती राहिला?
पाला आहे भरपूर.
भरपूर आहे ना?
हा, चांगला माहिती ना.
हो.
पावडर चांगल्या मारलेले आहे.
बरोबर, काय अडचण नाही. क्रॅकिंगची समस्या 2 दिवसामध्ये जास्त आली. क्रॅकिंगची समस्या 2 दिवसामध्ये हा ना.
जास्त आली पावसामुळे. जास्त आली ना. माल काढायचा, भावेल पावडरी मारायच्या.
हां हां
आणि व्यापाऱ्यांनी तीन तीन वेळा गाडी गाड्यावर न्यायची, तीन वेळा गाडी मागं आणायची. शेवटी आपली किंमत नाही हातामध्ये ना.
तोच विषय, शेतकऱ्याला पिकावतोय तर पण विकायला अडचण येऊ राहिली सारखं महत्वाचा मुद्दा.
कुठेतरी बंधन आणलं पाहिजे ना.
चला, काय अडचण नाही. ओके, जय हरी. कुठला माल का? मॉडीचा आहे का? जवळच आहे. किती कुठे झाले?
दुसराच कुठं.
पाला वगैरे चांगला आहे ना?
नवीन कामात हो.
खताचं नियोजन कसं आहे?
खत लिक्विड खत अगोदर टाकलेले.
आणि पावसाच्या आधी वगैरे कसं दिलं? 8 दिवस काय दिलेलं होतं सध्या?
चालू होते खत. पावसाच्या आधी 12 61 दिलेलं होतं.
किती दिवसापूर्वी?
2-4 दिवसापूर्वी.
त्याच्यानंतर कॅल्शियमचा रोल किती?
कॅल्शियम नाही ना, कॅल्शियमचा राहून गेला.
आता तोच विषय झाला.
हा, आता फवारायचं आणि खाली नाही सोडायचंय, पण मग लेट झालं ते अगोदर करायला लागत होतं.
हा तेच तो मुद्दा महत्वाचा आहे.
पावसाच्या आधी लागत होतं.
ते तुमचं नायट्रोजन वाढून गेला आणि देताना कॅल्शियम नायट्रेट आता देऊ नका कमीत कमी 8-10 दिवस, जर वातावरण क्लिअर होत नाही तोपर्यंत.
कॅल्शियम.
ऑक्साईड बेसमधलं त्याचा चांगला वापर करा, काही अडचण नाही. नायट्रेट बऱ्यापैकी थांबवा कमीत कमी 8-10 दिवस. नंतर एकदा वातावरण क्लिअर झालं तर शेंड्यासाठी तुम्हाला लागणारच आहे नायट्रोजन पण.
मग काय आलाच आहे आता थोडा असा प्रॉब्लेम.
आणि त्याच्यामध्ये हा जो येतो ना विषय की तुमचं जेव्हा न्यूट्रिशन डिफिशियन्सी पडते त्यावेळेस हा प्रकार जास्त वाढला, मग मार्केटमध्ये विक्रीला हा अडचण येते.
आता आहे ना, एवढा पाऊस आहे.
व्हरायटी कोणती आहे?
200 एवढा पाऊस आहे का डायरेक्ट पाणी
नाही, त्याला पर्याय नाही तिथं काही कोणी म्हणजे देवाशिवाय दुसरा पर्यायच नाही आपल्याला. हा विषय तिथं एक दोनच तोडा आणि दुसरा तोडा आहे ना.
दुसराच आहे, दुसराच.
न्यूट्रिशन चांगलं राहू द्या, पैसा चांगला होऊन जाईल. त्या विषयाने पानं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाला टिकवा तुम्हाला काय अडचण
पाला सुद्धा आहे ना करपेवर राहिला.
तो सांभाळा फक्त.
पाणी ना. हो सर.
चला, जय हरी.
जय हरी.
काय म्हणता शेठ? झाला का नाही खाली? बाकी आहे का? अ लप हे मागच्या वेळेस हे लपा दे बर का परत. जय हरी. वा.
क्या लगाऊं?
750.
माल ऐसी है.
पूरा माल एक जैसे है.
शाइन भी अच्छा है माल.
700 मतलब वो जाने से उधर जाके 20-30 रुपए हर रोज कम करता है.
1 रुपया कम नहीं होना. और बोलती.
हे काय तुमचं ठरवून घ्या ना मग बोलून.
मालाचे 900 रुपये.
हा तिच्यावर ते
काय जोडीदार आहे ना. लहान साईड 900 रुपये.
मार्केट के हिसाब से बोलो कि वहाँ भगाना जा रहा हूँ मंडी से.
अरे बा, माल साफ है, माल स्क्रॅचिंग नाही तो.
हाँ तो
कितना किती?
हा, 1000
90 जाळी.
मला असं निघेल का?
रुपयापर्यंत मागत.
एक सारखा आहे.
हा, माल असाच निघल.
100%.
हा, मीडियम निघल, बस साफ निघल, स्क्रॅचिंग नाही निघणार.
काय लावायचं नाना? त्या दिवशी खाली गेली गाडी.
लहान 950 रुपये.
आज त्याच्या झाले लगेच 100 वाढले आम्ही हं. यांना 850 सांगितलं, आम्हाला 950.
850च्या पावत्या देईल बा असं. मग आता तुम्हाला तुम्हाला जर 850 सांगितलं तर तुम्ही,
खाली काय भाव होईल?
क्या करना है मुझे बता.
हा, सो 850 लोकलच्या पावत्या आहे. 875, 875 रुपयाच्या लोकलच्या पावत्या आहे.
ज्या दिवशी येडसला औषध निघेल त्या दिवशी तुमच्या व्हायरसला पण औषध निघणार.